समुपदेशन या विषयाबाबत प्रत्येकाच्या मनात प्रश्न असतो. मानसशास्त्रज्ञाकडे जाणारी मंडळी म्हणजे वेडीच, असे बरेच समज गैरसमजांमध्ये अडकलेला हा विषय आज आपण चर्चा करणार आहोत डॉक्टर राजेंद्र बर्वे सरांबरोबर.
जर सुरुवातीला मला लोकांनी विचारलं की counselling कोरोनामध्ये किती महत्त्वाचं आहे, त्यांनी मी म्हटलं की counselling नेहमीच महत्त्वाचं होतं. कोरोनामधला जो कोरोना व्हायरस जितका कॉन्टॅजियस आहे त्यापेक्षा जास्त भीती कॉन्टॅजियस आहे, ती एकमेकांना आपण देत असतो आणि म्हणून counselling ची गरज पडत असते.
नमस्कार, संवेदन गुरुकुलला तुम्ही सगळेजण फार छान प्रतिसाद देताय आणि त्यामुळे आम्ही डॉक्टर बर्वे सरांबरोबर अजून एक पॉडकास्ट तुमच्यासोबत आणलेलं आहे आणि ते आहे counseling psychology. समुपदेशन या विषयाबाबत प्रत्येकाच्या मनात प्रश्न असतो किंवा मनात चिंता, काळजी वाटत असते आणि कधी ना कधी मला मला देखील मानसशास्त्राकडे ज्ञाकडे जावं लागेल का, सायकॅट्रिस्टकडे जावं का, की काय करावं? आणि मानसशास्त्रज्ञाकडे जाणारी मंडळी म्हणजे वेडीच झाल्यावरती जातात, असे बरेच समज गैरसमजांमध्ये अडकलेला हा विषय आज आपण चर्चा करणार आहोत डॉक्टर राजेंद्र बर्वे सरांबरोबर, ज्यांनी हा विषय गेले चाळीस वर्षाहून जास्त काळ हजारो लोकांना याबाबत मदत केली आहे. शेकडो लेख महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता आणि वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये मानसशास्त्र या विषयावरती लिहिलेलं आहे. वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती कुठलीही गोष्ट psychology बाबत अडली की त्याबाबत आपण ज्यांचं मत ऐकत असतो असे डॉक्टर राजेंद्र बर्वे सर आपल्या सोबत आहेत. सर, तुमचं स्वागत.
नमस्कार. खूप छान वाटतंय समीर इथे या छान ठिकाणी बसून बोलायला. आपली पहिली भेट आणि मानसशास्त्रावरती आपण काही केलं पाहिजे ही कोविडच्या काळात झाली, तेव्हा आपण रस्त्यावर मध्येच उभे राहून बोलत होतो दिव्याखाली, शोधत की चहा प्यायला कुठे.
हो, आणि बराच वेळ आपण शोधत होतो की आपल्याला चहा कुठे मिळेल.
तिथपासून इथपर्यंत मोठा प्रवास झालेला आहे आणि तो व्हाया इतके वेबिनार्स केले, तितक्या प्रकारचे लोक आपल्याला या माध्यमातून भेटलेत आणि लोकांपर्यंत आपण पोहोचलो आहे, याचा खूप मला आनंद वाटतो की या निमित्ताने कोरोनाने जे आपल्याला साथ केली आणि लोकांच्यामध्ये जागृती निर्माण केली की त्यावेळेला सगळ्याच लोकांना मानसिक तणाव होता आणि आधी पण होताच ना, पण कोविडच्या काळामध्ये लोकांनी तो मान्य केला.
हम्म. हम्म.
जर सुरुवातीला मला लोकांनी विचारलं की counselling कोरोनामध्ये किती महत्त्वाचं आहे, त्यांनी मी म्हटलं की counselling नेहमीच महत्त्वाचं होतं. फक्त कसं होतं की ते फॉन्ट साईज त्याचा आठ किंवा नऊ होता, <laughs> आता तो बहात्तर झाला आहे.
म्हणून पटकन लक्षात येत आहे की अरे counselling किंवा मानस मानसिक ताणतणाव असतात, त्यामुळे आपली मानसिक स्थिती बदलते, आपली प्रतिकारशक्ती बदलते आणि आपण सतत त्या गोष्टीचा विचार करत राहतो आणि त्याचा आपल्याला जास्त त्रास होतो. आम्ही म्हणतो की कोरोनामधला जो कोरोना व्हायरस जितका कॉन्टेजियस आहे त्यापेक्षा जास्त भीती कॉन्टेजियस आहे, ती एकमेकांना आपण देत असतो आणि म्हणून counselling ची गरज पडत असते. तर मला वाटतं की आपण एक पटकन रिव्ह्यू होतो मनामध्ये की वेअर we wear, कुठे होतो आणि कुठपर्यंत, या वेअर we started.
हो, वेअर we started.
आणि त्या निमित्ताने लोकांच्या मनामध्ये जी जागृती झाली आहे त्याच्यामुळे मला वाटतं लोकांचा प्रतिसाद मिळाला आहे आणि त्यांना आवडतं आहे जे काही आपण बोलतोय ते. <laughs>
सो मला पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे सर, सल्लागार आणि समुपदेशक, ॲडवायझर आणि काउन्सिलर यात नक्की फरक काय?
हां हां अरे समीर, असे खूप शब्द आहेत. म्हणजे ॲडवाईस देणारा आहे, मेंटरिंग करणारा आहे, गाईड आहे, नंतर थेरपिस्ट आहे, बिहेवियर थेरपिस्ट आहे, सायको अनालिस्ट आहे, वोकेशनल गायडन्स देणारा माणूस आहे. म्हणजे असे खूप शब्द आहेत. शब्द म्हणजे टर्मिनॉलॉजी आहे. त्याच्यामध्ये आपण सल्ला आपल्याला खूपदा नकळत कोणीतरी देत असतं, <laughs> आपण न विचारता मिळतो तो सल्ला, जो कधी पाळला जात नाही तो सल्ला, आणि जो देणारा असतो त्यांनी कधी तो आचरणात आणलेला नसतो तो सल्ला, असं मी म्हणतो. पण counselling हे जास्त सिरियस म्हणत नाही मी. counselling हे जास्त असं आहे की ज्याच्यामध्ये ज्या माणसाचं आपण counselling करत असतो ती व्यक्ती इन अ वे ठरवत असते की त्याची गरज काय आहे. therapy चा किंवा counselling चा एक, counselling नाही म्हणतात पण therapy चा एक अप्रोच असा आहे ज्याला क्लायंट सेंटर्ड therapy म्हणतात. त्याच्यामध्ये असं आपण म्हणतो की माझी गरज काय आहे हे मला सगळ्यात जास्त कळलेलं आहे. गरज माझी अमुक आहे आणि ती कशी दूर करावी, तशी दूर होऊ शकेल याच्या बाबतीत मला कोणीतरी मार्गदर्शन करत असतं, counselling करत असतं. म्हणजे त्या व्यक्तीकडे एक प्रकारचं काय सांगायचं, कसं सांगायचं, केव्हा सांगायचं, कशा प्रकारे सांगायचं याचं टेक्निकल नॉलेज असतं. त्याचं एक योग्य प्रकारे संवाद करण्याचं कौशल्य असतं. परंतु माझी गरज काय आहे हे ती व्यक्ती पण ठरवत असते. त्याला क्लायंट सेंटर्ड therapy म्हणतात. पण अर्थात हे एका विशिष्ट समाजामध्ये शक्य आहे की जिथे खरोखरच त्यांना जे सायकॉलॉजिकली ओरिएंटेड आहेत त्यांना ठीक आहे. पण आपल्याकडे कसं आहे की अजून आपण समजा गैरसमजाच्या आणि अंधविश्वासाच्या जंगलात फिरतो आहोत. अजून कुठेतरी आपल्याला आता म्हणजे दि प्रकाश दिसू लागला आहे. त्यामुळे counselling हे खूप महत्त्वाचा एक फॅक्टर आयुष्यात असतो आणि तो सल्ले सल्ल्याच्या पलीकडे जात असतो. म्हणजे कशा अर्थाने की मला उदाहरण देऊया आपण. समजा तू म्हणालास तुझ्या मित्राला की मला अरे फार काळजी वाटते, कसं म्हणजे आर्थिक समस्या लोकांना आहेत आणि मी तर आर्थिक सल्लागार आहे, तर कसं काय काम करावं. तर तुझा मित्र असं म्हणेल की अरे कशाला एवढी चिंता करतो, अरे लोक येतील आणि सांगतील ना तुला, आपण उत्तर द्यायचं, काय एवढं त्याच्यामध्ये. This is kind of a सल्ला जे तुला माहितीच असतं.
हम्म.
तुला की काय रे ठीक आहे, पण तुझ्याशी बोलून बरं वाटलं
हम्म.
असं जर तू म्हणालास तर ते सल्ल्याच्या पलीकडे आपण गेलो आहे.
हम्म. ओके.
म्हणजे असं की माझ्या मनामध्ये जी अडचण होती, माझ्या मनामध्ये ज्या शंका होत्या, त्या शंकेचं एक त्या शंकेचं मूळ आहे, ते ते मूळ मला गवसत नाही आहे, ते मला सापडत नाही आहे आणि ते आपल्या संवादातनं मला सापडतं आणि ते दूर करायला मला तुझी मदत होते.
हम्म.
इथे counselling सुरू झालेलं आहे. त्यामुळे खूप लोक म्हणतात मला counselling करायला खूप आवडतं.
हम्म. हम्म.
मग मी त्यांना सांगतो की छान, एकदा आरशात बघून करा. <laughs> म्हणजे खरंच आपल्याला आवड असणे आणि त्याची स्किल माहिती असणे याच्यात फरक आहे ना.
<laughs>
म्हणून आपण counselling psychology म्हणतो. याचं कारण काय आहे की त्या त्याच्यामागे विचार आहे, त्याच्यामध्ये काही थिअरीज आहेत, त्या थिअरी समजल्या पाहिजेत.
हो.
आणि आपण कमीत कमी हे शिकू शकतो की आपण काय बोलू नये, कोणाला counselling करू नये.
हम्म.
म्हणजे अशा अर्थाने की एखादी व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीला भास होत आहेत, भीती वाटते आहे, तंद्री लागते आहे, सगळं जे भास होत आहेत ते खरेच आहेत असं वाटतं, त्यांना वाटत असतं की खरोखरच माझ्या मागे कोणीतरी लागलं आहे, कोणीतरी काही करताय मला, असं जर म्हणणारे लोक असतील आणि त्याचं तुम्ही counselling करण्याचा प्रयत्न केला तर it will not work.
हम्म.
In fact ते हानिकारक ठरेल
हम्म.
आणि तो त्याची खरी ट्रीटमेंट डायग्नोसिस होण्यापूर्वी काहीतरी तुम्ही सुरू कराल. त्यामुळे अशा व्यक्तीचं डायग्नोसिस होणं खूप महत्त्वाचं असतं. आणि counselling काउन्सिलर हा डायग्नोसिस करू शकतोच असं नाही, म्हणजे करू शकेल जे त्यांनी त्याचं भान ठेवलं आणि त्याची जर स्किल डेव्हलप केलं तर तो त्याला कळेल की या माणसाला ना मनोविकार तज्ज्ञाची गरज आहे, कारण आधी त्याचा डायग्नोसिस व्हायला पाहिजे.
हम्म.
त्याचा डायग्नोसिस स्किझोफ्रेनिया असेल तर त्याला समजावून सांगून अरे भास असं नसतं काही जगामध्ये, तुला मनाने फक्त असं वाटतं, असं सांगून नाही होणार ना.
हम्म.
उलट त्याला असं वाटेल की या माणसाला काही कळत नाही, आणखीन तो अधिकच त्याच्यात त्या गुरफटत जातो.
हम्म. गुरफटत जातो.
तर counselling मध्ये आपल्याला ही गोष्ट कळते की कोणाला करू नये आणि का करू नये हे समजतं, आणि मग कोणाला कसं करावं हे आपल्या लक्षात यायला लागतं.
हम्म. हम्म.
तर याचा जेव्हा आपण अभ्यास करतो, याचा जेव्हा आपण सखोल विचार करायला लागतो, तेव्हा आपल्याला त्यातलं बरंचसं लक्षात येतं आणि मग आपण त्या व्यक्तीला खरोखरी मदत करू शकतो. कारण हे मदत करण्याचं, हेल्प करण्याचं एक अतिशय महत्त्वाचं साधन आहे.
हम्म. आणि हे शिकून तुमच्यात काय क्वालिटीज असतील तर तुम्ही हे शिकू शकता?
<laughs> आवड असणे एक ठीक आहे, म्हणजे मला लोकांशी संवाद करायला आवडतो.
हम्म.
कारण जेव्हा लोक बोलत असतात तेव्हा आपल्याला हवं ते बोलतात असं नाही ना, त्यांना हवं ते बोलत असतात.
हम्म.
म्हणजे तू असं या गोष्टीवरती बोल म्हणजे असं नसतं, ते काय बोलायचं असतं त्यांना.
असं नसतं.
त्यामुळे मला संवाद ऐकायला, संवाद करायला, समजून घ्यायला मला मला आवडतं. म्हणजे मला माझ्यात ती एम्पथी आहे, ती आवड नाही आहे, मला त्याची व्हॅल्यू कळलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही व्हॅल्यू ज्याला कळते त्याला टॉलरन्स पण यावा लागतो.
हम्म.
कारण ज्या माणसाशी आपण बोलत असतो कदाचित ती व्यक्ती तेच तेच बोलत असते किंवा खूप गोंधळलेली असते, नीट सांगता येत नसतं, तेव्हा तुम्हाला शांत बसावं लागतं, वाट पाहावी लागते, योग्य प्रश्न विचारावे लागतात, नंतर त्याला बोलकं करावं लागतं.
हम्म.
तर हे हे हा पेशन्स आपल्यात पाहिजे, काउन्सिलरमध्ये पेशन्स पाहिजे. मला आठवतं कधी कधी पेशंट्स बोलत नाही तर आम्ही शांतपणे बसतो एकमेकांच्या समोर आणि मी त्याला सांगतो की बघ मित्र, तुला जेव्हा बोलावं असं वाटेल तेव्हा तू बोल, पण मी ऐकायला उत्सुक आहे, कारण मला तुझं म्हणणं ऐकायचं आहे. मग तो असं जरा टक लावून बघतो आणि खरंच? हो खरंच ऐकायचं आहे मला, कारण तुझी अडचण मला समजून घ्यायची आहे, कारण तुला मदतीची गरज आहे हे मला कळतं आहे तुझ्या चेहऱ्या मोहऱ्यावरनं, तुझ्या बॉडी लँग्वेजवरनं. आणि मग तू बोलू शकतोस, मग तू मला नावं नाही ना ठेवणार असं म्हणणार. म्हणजे काय तर काउन्सिलरकडे ही क्वालिटी पाहिजे की तो नॉन जजमेंटल असला पाहिजे.
हम्म.
सल्ल्यामध्ये असं नसतं ना, अरे काय काय काही विचार करतोस काय समी
हां. सल्ल्यामध्ये मी तुम्हाला ठरवतो की तुम्ही लबाड आहात, की तुम्ही की तुम्ही अंधविश्वास आहे तुमचा.
लबाड आता तुला तुला काही समजत नाही, तू तू उगाच कशाला, हां, किंवा I just look down upon you.
हां.
हां, तर तसं नाही करत ना. म्हणजे त्या माणसाचं आपल्याला कळतंय की अरे या माणसाने मोठी चूक केलेली असं त्यांनी करता कामा नये हे आपल्याला कळतंय, परंतु आपण असं म्हणत नाही की तुझं चुकलं, कारण हे चूक बरोबर हे जजमेंट आहे माझे. त्या माणसाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूमध्ये त्याच्या मनात काय विचार आहेत, कशामुळे सगळं घडलं हे त्याला समजतंय. म्हणजे ते बरोबर आहे असं नाही, पण समजून घ्यायला पाहिजे आपण. म्हणजे खूपदा लोकांना आम्ही सांगतो की आम्ही त्यांचं काळजीपूर्वक ऐकतो, मग त्यांना असं वाटत असेल ना की ते म्हणतात ते सगळं बरोबर आहे. म्हटलं असं नाही, ते म्हणतात ते सगळं बरोबर आहे हा असं त्याला वाटत असं, पण मला नाही असं वाटत. पण मी ऐकलं तर पाहिजे ना. ऐका आणि मग तुम्ही त्याच्यावर विचार करा, म्हणजे विचार करून त्याच्यावरती उत्तर द्या. चूक बरो बरोबर ठरवू नका. नॉन जजमेंटॅलिटी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. लिसनिंग खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपण इंटरप्ट करत राहतो, त्याला बोलू देत नाही. हां हां तुला असं म्हणायचं आहे का असं आपण म्हणतो, किंवा अरे काय सांग ना नीट, असं काय करतोस असं आपण म्हणतो.
हे ब्रेक्स आहेत आणि आपण रेझिस्टन्स क्रिएट करत असतो. तर पेशंट जेव्हा बोलत नसतो, क्लायंट जेव्हा बोलत नसतो, तेव्हा तो का बोलत नाही हे आपल्याला जाणायचं असतं, पण त्याला विचारायचं नसतं. तो का बोलत नाहीस असं नाही विचारायचं. काही अडचणी आहेत का असं आपण विचारू शकतो. म्हणजे हे जे स्किल आहे ना, ते स्किल शिकण्याकरता तुमची मनोभूमिका आधी तयार पाहिजे. तुमच्यात पेशन्स पाहिजे, तुमच्यात ऐकण्याची शक्ती हवी, समजून घेण्याची शक्ती शक्ती हवी, म्हणजे टिका टिकून राहण्याकरता म्हणून म्हणतो शक्ती हवी.
हम्म. हम्म.
तर ते तुम्ही counselling करू शकता. आणि या विषयाचं ज्ञान पाहिजे, म्हणजे ह्युमन क्वालिटीज पाहिजेत. तुम्हाला तुम्ही काय करताय याचं माहिती हवी, ज्ञान हवं, अनुभव तर हवाच पण, आणि त्याप्रमाणे तुम्ही जे काही बोलायचं असतं ते आपण बोलू शकतो. समोरच्या व्यक्तीचं वय काय, त्याचं शिक्षण काय, त्याची सांस्कृतिक बॅकग्राऊंड काय, त्याला कोणते शब्द कळतात, कोणते शब्द कळत नाहीत, तो इथपर्यंत कसा आला आणि येण्यामागे त्याचा नेमका काय उद्देश आहे, हे सगळं समजून घ्यावं लागतं. कधीकधी सगळं काही सांगितलं, बरंच काही सांगितल्यानंतर मी त्यांना विचारतो, लक्षात आलं माझ्या, पण आज का रे आलास तू, आज येण्याचं काय कारण?
हम्म.
म्हणजे आपल्याला कळतं की एका पॉईंटपर्यंत ती व्यक्ती आलेली आहे, तीपर्यंत ती हँडल करण्याचा प्रयत्न करत होती. Now there is a breaking point, काहीतरी घडलं आहे.
हम्म.
म्हणजे आपण म्हणतो ना की कावळा बसायला फांदी मोडायला एकच वेळ आली.
फांदी मोडायला.
पण कावळा काय आहे ते आपल्याला कळलं पाहिजे ना, फांदी मोडायला का आलेली आहे हे पण आपल्याला कळलं पाहिजे. तर हे this is a skill part आणि तो आपण शिकावा लागतो.
हम्म.
आणि ही शिकण्याची पण क्वालिटी असली पाहिजे. आपलं जर चुकलं तर आपल्या चुकावरनं आपण शिकलं पाहिजे आणि लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जर चुकीच्या गोष्टी बोललो तर दुसऱ्या माणसाच्या आयुष्यावरती इम्पॅक्ट होतोय ना.
हम्म.
आपण त्याला जे सांगतोय ते त्याला पटतं की न पटतं ती गोष्ट वेगळी, पण आपण सांगतोय त्याचा नकारात्मक परिणाम होता कामा नये,
हम्म.
इतकं तरी कमीत कमी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे ते खूप म्हटलं तर अतिशय चॅलेंजिंग गोष्ट आहे, पण one of the most satisfactory गोष्ट. खूप समाधान असतं किंवा जेव्हा तुम्ही बोलता, व्यक्ती बोलते, लहान मुलांशी पण बोलताना असं वाटतं की काय, खूपदा मी सुरुवातीला असं म्हणतो की मुलं आलेली असतात, ती आईवडील असं घेऊन येतात, बस बस काकांना सगळं सांग. अरे काकांना सगळं कसं सांगेल, तो काका इतका अपरिचित आहे. मी त्यांना खूप कंटाळा आला ना तुला, माझ्याकडे असं जबरदस्ती आणलं आहे. ते म्हणतात हो.
मग असं काय बोलतोस तू, सांग त्यांना सगळं खरं खरं, असं माग मागणं प्रॉम्प्टिंग चाललेलं असेल. नाही हो, तुम्ही बाहेर जा, मी बोलतो. कंटाळा येतो रे, उगाच मागे लागतात ना आई बाबा. <laughs> म्हटलं हो, शाळेत पण जायला खूप कंटाळा येतो. हो, त्याला पहिला ॲडल्ट भेटलेला असतो माणूस जो खूप वयाने मोठा आजोबा टाईप दिसतोय, काका टाईप दिसतोय, तो म्हणतो शाळेत जायचा कंटाळा येतो, मित्र भेटतात म्हणून आपण शाळेत जातो, असं सहज बोलणारा माणूस भेटला.
की जो
They feel yes I am at home now. So हा हे जे स्पेस आहे ना बोलण्याची आणि ट्रस्ट आहे ना, तो क्रिएट करणं is a skill.
Comfort level.
Comfort level create करतो आपण आणि त्याच्यामध्ये चूक बरोबर नाही ना, कारण त्याला असं असं कसं म्हणतो शाळेत जायचा कसा कंटाळा करतोस असं जे ऐकलेलं असतं, त्याला हा येतो रे कंटाळा, म्हणजे मला पण येतो कंटाळा कधी कधी, काय पण आपण यायला पाहिजे ना.
सो मला ह्याच्यात बरेच स्किल्स दिसतात. एक म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स, दुसरं ती म्हणजे सहवेदना, एम्पथी.
हो <laughs> हो हो, प्रश्नच नाही.
सिम्पथी आणि एम्पथी मधला फरक आहे.
एम्पथी
अरे रे रे वाईट झालं ना तुमच्याबद्दल, असं असं हळहळ व्यक्त करत राहणं आणि <clears throat> मला कळतंय तुम्हाला काय झालं
वाईट झालं, हळूहळू करेक्ट.
या भावनेने तुमच्या सोबत राहणं आणि तो कम्फर्ट क्लिअ क्रिएट करण्यासाठी म्हणून एक व्यक्तिमत्वाची ओळख आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं स्वतःचं अंडरस्टँडिंग, मी कोण आहे, माझं आयुष्य काय आहे आणि समोर असलेला क्लायंट आहे तर त्याचं आयुष्य हे वेगळं आहे आणि माझे जे पूर्व अनुभव आणि पूर्वग्रह आहेत तर ते पूर्वग्रह या counselling प्रोसेसमध्ये आले नाही पाहिजे, कारण का त्याचं आयुष्य कम्प्लिटली वेगळं आहे.
या खरंय. हो बरोबर.
ह्याचं भान बऱ्याच वेळेला जे नवखे काउन्सिलर्स असतात त्यांच्याकडे नसतं आणि माणसाची दिशाच खूप भरकटली जाते आणि असे भरकटलेले बरेच जण तुम्हाला भेटलेले असतील.
हो. <laughs> नाही, तू म्हणालास ते अगदी योग्यच आहे. सिम्पथीमध्ये काय माहिती आहे, केवळ दुसऱ्या माणसाला अरे रे वाईट वाटणं असं नाही, त्याच्यामध्ये एक पोझिशन आहे.
हम्म.
पोझिशन हे की मला वाईट वाटतंय तुझ्याबद्दल, माझी ही पोझिशन आहे, तुझी ही आहे. I am I am at a pedestal.
हम्म.
मी तुझ्यावर दया करतोय, मला तुझी कीव येते, हे कोणाला आवडत नाही रे.
हम्म.
सिम्पथीमध्ये मला माझ्या मित्रांनी अरे रे वाईट झालं रे, मला नाही आवडत असं, म्हणजे माझ्या पर्सनल स्पेसमध्ये तुम्ही घुसलाय तसं वाटतं. सो सिम्पथी ही मला बरं वाटू देत असते की अरे काय मैंने किया असं. सो सिम्पथी आणि एम्पथी, एम्पथीमध्ये maybe just hold hand and not say anything. खूपदा आपण म्हणतो की म्हणजे मी सिम्पथी एम्पथी हे फक्त काउन्सिलर आणि क्लायंटमधलं नातं नसतं, तर क कधी कधी पेरेंट्स पण विचारतात, बरोबरची व्यक्ती म्हणतात आम्ही काय करू, काय बोलू. म्हटलं असं स्क्रिप्ट नाही देता येणार ना तुम्हाला की घरी जाऊन हे बोला, ते काय नाटक आहे का जीवन म्हणजे? ते शेक्सपियरने म्हटलं ठीक आहे रंगमंच आहे वगैरे, परंतु असं स्क्रिप्ट लिहून देता येत नाही तुम्हाला. तुम्हाला आतून यायला पाहिजे ती एम्पथी. आणि तुम्ही तुम्ही नुसतं बसलात, त्याच्या पाठीवर हात ठेवलात, हात हातात धरलात आणि म्हटलं की we are we are we are with you, that is empathy. तेवढंसुद्धा पुरतं, जास्त बोलू नका. <laughs> सिम्पथीवाली माणसं बडबडतात खूप, एम्पथीवाली माणसं कमी बोलतात. आता मी जास्त बोलतोय.
<laughs>
<laughs>
त्यात मला नेहमी पडणारा प्रश्न असा आहे की चाळीस वर्षाहून जास्त काळ तुम्ही सायकॅट्रीचा अभ्यास केलाय, प्रॅक्टिस करताय.
हां. हम्म. हम्म, हम्म.
आता ह्या टप्प्यावर तुम्हाला counselling किंवा psychology हे विषय शिकवायला तुम्ही इतकी एनर्जी आणून आमच्या सोबत गेले तीन साडेतीन वर्ष कितीतरी वेबिनार्स, म्हणजे शेकडो वेबिनार्स आपले झालेत आणि या ऊर्जेने तुम्हाला counselling देखील शिकवावंसं वाटतं.
<laughs> हो,
ह्याचं कारण काय? ही एनर्जी कुठून येते?
कुठून येते काय माहिती आहे. असे आता आपण ज्या विषयावर बोलतोय त्याचं थोडंसं सांगतो मी की हे करणं ना डिमांडिंग आहे, आपल्यावरती इमोशनल बर्डन पण आहे त्याचं. म्हणजे मला एम्पॅथिक राहून तुम्ही, there is something called compassion compassion burnout म्हणतात त्याला, जे जे तुम्ही कम्पॅशनेट राहून राहून you are burning yourself. You are, आम्ही म्हणतो की तुमची कॅन्डल आहे ती you are क burning the candle at both ends.
हो,
दोन्ही बाजूनी मेणबत्तीला जर वात असेल तर प्रकाश भरपूर पडतो, पण कॅन्डल लवकर संपते ना, तर तो बर्नआउट नाही होऊन चालणार.
कॅन्डल लवकर संपते.
त्यामुळे मला वाटतं की मला माइंडफुलनेसनी, मला मेडिटेशननी, मला विपश्यनेनी खूप मदत झाली आणि मी स्वतः करता करत असतो, म्हणजे माझ्याकरता करत असतो की मला स्थिरता मिळावी, मन शांत राहावं, माझा टॉलरन्स वाढावा, म्हणून मी स्वतःला मदत करण्यात करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्यातनं मला असं वाटतं की मी निवळतो. आणि मला असं वाटतं की मला जे सांगायचं ते सांगू दे ना, आणि सांगण्याची इच्छा आहे आणि ते लोकांपर्यंत पोहोचवण्याची इच्छा तुला आहे. <laughs> त्यामुळे असं वाटतं की सांगावं.
<laughs>
आणि असं आहे ना, बुडती हे जन न देखवे डोळा असं म्हणतात, तुकारामाने म्हटलंय, बुडती हे जन न देखवे डोळा. पाहवत नाही, वाईट वाटतं या गोष्टीचं की सहज होण्यासारख्या गोष्टी असतात पण तुम्ही नाही करत.
तुमच्या बोलण्यातनं, तुमच्या सांगण्यातनं काय आपण कन्व्हे करत असतो, किती हार्म करत असतो, करू शकतो, याचं भान येणं आवश्यक आहे पेरेंट्सना. स्पाऊस counselling मध्ये पण आहे की आपण एक्झॅक्टली काय बोलत असतो आणि कशावरती बोलत असतो आणि कुठच्या गोष्टी कुठे घेऊन जात असतो याचं काही भानच नसतं आपल्याला.
हम्म. मला वाटतं ह्याबद्दल शिक्षण किंवा ज्ञानच नसतं आणि त्यामुळे आपण बऱ्याच वेळेला ज्या गोष्टीचं आपल्याला ज्ञानच नाही आहे आणि त्या बाबत जर आपण सतत चाचपडत असू तर ती समस्या येते.
कसं आहे माहिती आहे, मला असं वाटतं की ते जे दोन तीन विषय तू मांडलेस ना, इमोशनल इंटेलिजन्स किंवा आता एम्पथी आपण म्हणतोय, किंवा शब्दांचा वापर कसा करायचा, हे कसं बोलायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याला शाळेत वक्तृत्व शिकवतात फार तर, म्हणजे ज्यांना नेहमी बक्षिसं मिळतात त्यांनाच पुढे केलं जातात, इतर मुलांना कोणी पब्लिक स्पीकिंग शिकवत नाही.
हम्म. हम्म.
शाळेमधलं टिपिकल असतं की अरे या मुलांना नेहमी बक्षीस मिळतं, यालाच पाठवा. तर शाळेला त्याचं म्हणजे क्रेडिट मिळतं, बाकीच्या मुलांना काही नाही.
क्रेडिट मिळतं.
तर which is wrong. आपल्याला आपल्या शाळेमध्ये हे शिकवतच आहे, it is not part of the curriculum. कसं जगायचं, आनंदाने कसं जगता येतं, किंवा अभ्यास करण्याचा अभ्यास करण्याचे मार्ग, सोपे मार्ग कोणते, आनंदही आनंदमयी मार्ग कोणते असू शकतात, आणि इमोशनल इंटेलिजन्स काय आहे, हे नाही शिकवत. आपल्या शाळेमध्ये बघ कित्येक मुलांना बॉडी शेमिंग, बुलिंग केलं जातं.
हम्म.
त्यावेळेला कोण त्यांच्या पाठी उभं राहतं? कोण म्हणतं अरे ते त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, I am holding your hand. असं शिक्षकांच्या लक्षात आलं तरी त्यांनी पण केलं पाहिजे ना. आणि दया दाखवून नाही, अरे रे बिचारा बघ ना तो हँडिकॅप आहे. नो, बिचारा हँडिकॅप नाही आहे तो, he is able आहे. त्याच्या ॲबिलिटीज तुम्हाला कळलेल्या नाही आहेत, ही तुमची चूक आहे, त्याची नाही आहे.
हम्म.
मला आठवतं की लहानपणी, म्हणजे अजून मला या गोष्टीचं वाईट वाटतं, वर्गातल्या काही मुलांना मी उगाच बुलिंग केलं, मी शेमिंग केलं. अरे काय केलं मी? त्या एका शिक्षकाने मला एक चांगली लगावली, सांगितलं की तू काय बोलतोयस कळतंय का तुला बर्वे, तू कोणाबद्दल काय बोलतोयस? कोणाचा तरी डोळा तिरळा होता म्हणून मी बोलत होतो.
हम्म.
खूप जुनी गोष्ट आहे रे, म्हणजे तुम्ही प्राथमिक शाळेत असेल. <laughs> पण ना असं एकदम धक्का बसला आणि मग म्हटलं की अरे हे हे बरोबर नाही आहे, चुकीची गोष्ट आहे.
हम्म.
I don't want to do this. It just shows मी किती खालच्या दर्जाला जातोय, काहीच कारण नसतं. मी मला असं वाटतं की <laughs> माझ्यात तो अंश होता आणि तशा छोट्या छोट्या गोष्टींनी विकसित होत गेला. म्हणजे मला तर ही किती जुनी आठवण आहे.
साठ पासष्ट वर्षापूर्वीची गोष्ट असेल, पण मला अजून तो आठवतोय, अजून अंगावर काटा येतो.
पण ती अजूनही आठवते. हो. तेवढं सेन्सिटिव्हिटीनी आपण हं.
हां हां आणि ती सेन्सिटिव्हिटी आहे आणि ती होकारात्मक आहे.
हं.
म्हणजे मला त्याचं वाईट वाटलं, माझ्या अंगावर काटा आला, मला रडू आलं आणि नंतर मी सावरलो. तेवढी माझ्यात क्षमता होती, असावी ते तितकीच. त्यामुळे त्या हळवेपणाचं पुन्हा कोणी शेमिंग केलं नाही की काय रडतं असं कोणी केलं नाही.
हं.
वाईट वाटलं का तुला असं म्हणणं आणि रडतोस काय असं म्हणण्याच्यात फरक आहे ना.
हं.
तर मला आणखी एक अशीच आठवण येते की कसं कसे इम्पॅक्ट होतात, त्याचं काउन्सिलरनी काय मला घडवलं आहे.
हं.
वर्गात एकदा पहिल्या बाकावर बसत असे आणि त्या काहीतरी शिक्षक सांगत अस होते, हिंदीमध्ये होते, त्यांनी मैं आपको ये कहने वाला हूँ असं काहीतरी सांगितलं, काय I don't ते आठवत नाही मला. ते आम्ही माझ्या बाकावर बसून म्हटलं क्या, असं मग अगदी हळू आवाजात, म्हणजे त्यांना ऐकू जाणार नाही असं. पण त्यांना इतका राग आला, त्यांनी ते डस्टर डोक्यावर मारलं माझ्या.
हो.
जंगल से फसकर आया है. म्हणजे मला ह्याचा अर्थ पण तेव्हा कळलं नव्हतं की जंगल से फसकर आया है म्हणजे काय. पण मला असं वाटतं की तेव्हा जर त्या शिक्षकांनी मला असं म्हटलं असतं ना, don't interrupt मी,
हं.
तर मला खूप काही कळलं असतं.
हं.
मी इंटरप्ट करत होतो आणि असं इंटरप्शन समोर बसून आपण करायचं नसतं, किंवा आपल्या मनातला विचार आलेला असतो तो क्या असं म्हणून दुसऱ्या माणसाला इन्सल्टिंग वाटू शकतं. हे त्या एक नऊ दहा दहा बारा वर्षाच्या मुलाला कळलं नसेल, त्यांना त्याचा राग आला.
हं.
पण ते जर आणखी एक वाक्य बोलले असते ना, तर माझ्यात खूप बदल झाला असता आणखीन. आत्ता इतक्या वर्षांनी लक्षात येते ते.
हं.
या छोट्या छोट्या गोष्टींनी आपण घडतो रे, आणि त्यातनं आपलं व्यक्तिमत्व घडत जातं.
हो.
आणि मग असं वाटतं की याचं भान ठेवून जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा आपण अधिक चांगल्या प्रकारे लोकांशी बोलत असतो. म्हणजे काउन्सिलर घडत असतो ना. बाकीच्या गोष्टी आपण वाचून शिकतो, पण या गोष्टी घडण्याच्या असतात, स्वतः डोकावण्याच्या असतात.
हं.
प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी घडलेलं असतं. की मी काय I am not boasting की असं माझ्या आयुष्यात घडलं, पण थांबून विचार करूया ना, व्हॉट त्यांनी मला का काय कॉन्ट्रीब्यूट केलं माझ्या घडण्याला, ह्याचा आपण विचार केला तर आपल्याला अधिक चांगली समज येते आणि मग आपण अधिक चांगलं बोलू शकतो, समजू शकतो.
हं.
<laughs>
सो असे बारा टॉपिक्स आपण लक्षात घेतले आणि इतक्या गोष्टी आहेत counselling बाबतच्या.
मग हो,
सो म्हणून आपण ठरवलं.
म्हणजे किती मला असं वाटतं की बोलायला सुरुवात केल्यानंतर असं वाटतं की अरे किती बोलायचं राहिलं.
हो,
<laughs> मग ते बारा सेशन्स आहेत.
एक्झॅक्टली. सो बारा लाईव्ह सेशन्स आणि ती पण कमी पडतील म्हणून दोन दिवसाची पूर्ण दिवसाची सेशन आपण प्लॅन आउट केली आहे.
हो <laughs> हो
आणि त्यातनं तुमच्यासोबत counselling शिकता येण्याची संधी ही
मजा आहे, मजा आहे.
क्या बात आहे.
मला आठवतं राज कपूरच्या एका पिक्चरमध्ये गाणं आहे, जिस देश में गंगा बहती है.
हां,
ते मी खूपदा जेव्हा ऑफलाईन सेशन असतात तेव्हा ते गाण्याचं की हम भी है तुम भी हो दोनों है आमने सामने, <laughs> देखिए क्या असर होता है, <laughs> देखिए क्या असर होता है, <laughs> हम भी है तुम भी है, बघू.
आहा, क्या बात आहे,
<laughs>
वाह. मित्रांनो, ज्यांना counselling psychology, समुपदेशन शिकायची इच्छा असेल तर आमच्या संवेदन गुरुकुलचे कुलगुरू डॉक्टर राजेंद्र बर्वे सर त्यांच्या मानसशास्त्राच्या अभ्यासाचं ज्ञानाचं भंडार आपल्याला उघडतायत आणि तीन महिन्याचा सर्टिफिकेट कोर्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय, ज्यामध्ये आपण counselling psychology अतिशय डिटेलमध्ये शिकणार आहोत आणि फक्त लाईव्ह सेशन्सच नाही तर दोन दिवसाचं फिजिकल सेशन दादरमध्ये आपण रविवारच्या दिवसांमध्ये घेणार आहोत या तीन महिन्याच्या काळात. आणि तुम्ही प्रॅक्टिस देखील करू शकणार आहात. तुम्ही या सगळ्या गोष्टी रोल प्ले आणि वेगवेगळ्या माध्यमांमधनं डॉक्टर बर्वे सरांसोबत शिकणार आहात. सो ही खूप अनमोल संधी आहे, तर या संधीचा लाभ घ्या. याबद्दल तुम्हाला अधिक माहिती जी हवी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वाचता येईल. आणि जर आमचं पॉडकास्ट आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला वाटत असेल ज्यांच्याकडे हे स्किल असावं, ज्यांना मानसशास्त्राबद्दल आवड आहे, त्या प्रत्येकापर्यंत हे पॉडकास्ट नक्की पोचवा. धन्यवाद.